हॅलो मंडळी, नमस्कार आणि welcome back. आज बऱ्याच दिवसानंतर मी vlog करते, सो मला खूप छान वाटते. ॲक्च्युली दोन दिवसापासून मी ठरवत होते की मला व्लॉगिंग पुन्हा सुरू करायचं आहे आणि फायनली आज मी काहीही करून आज मी vlog करणारच आहे. तर आजच्या व्लॉगची सुरुवात होत आहे दुपारपासून, म्हणजे आता वाजलेले आहेत साडेबारा आणि आमचं सगळं आवरून झालेलं आहे माझं आणि अर्जुनचं. तर ब्रेकफास्ट झालेला आहे. त्यानंतर मी छान केसांना ना तेल लावलेलं आहे. मी घरगुती तेल बनवलं आहे, ते मी लावून घेतलेलं आहे आणि एक तास ठेवणार आहे. युजली मी रात्री तेल लावत नाही, कारण ते पिलो कवरला लागतं, उशीला लागतं आणि ते मला आवडत नाही, म्हणून मी रात्रीचं ऑइलिंग करत नाही. मी आंघोळीपूर्वी एक तास केसाला छान मसाज करून ठेवते. आणि अर्जुनचं पण ब्रेकफास्ट झालेला आहे, त्याला मी फ्रूट सलाड दिलेला आहे, तो त्याचे व्हिडिओज पाहतोय बाहेर आणि तोपर्यंत म्हटलं जेवणाची मी तयारी करून घेते. तर आज जेवणामध्ये आहे पनीर पराठे, सॉरी मटर पराठे, तर हिरव्या वाटाणाचे. तर तिथे मी हे मटर काढून ठेवलेले आहेत. आता ते मला सोलून त्याचं बॅटर रेडी करून पीठ मळून ठेवणार आहे आणि मग आंघोळ वगैरे झाली की मग मी छान पराठे गरम गरम अर्जुनला बनवून देईन. तर चला मग आता मी सगळं प्रिपरेशन स्टार्ट करते. तर अशा प्रकारे आपले पराठे रेडी झालेले आहेत आणि याच्यासोबत मी थोडंसं सलाडसुद्धा कट करणार आहे. आणि मग अर्जुन आणि मी जेवायला घेऊ, है ना पिलू?
ए मम्मा,
<laughs> पराठा कोणाला आवडतो अर्जुन?
माझा अजून आवडतं.
माझ्या अर्जुनला आवडतो.
हां.
हो, आम्ही गलगले आहोत. <laughs> चला आपण जेवायला बसायचं ना आता, है ना? चला.
ते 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 ओमेटानो हॅलो फॉर्म E I I O
आणि सलाड कोण खाणार? अरे वा, किती सुंदर बोलतोयस तू.
Shata to ti ta ta to ta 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 ti.
<laughs> तर आत्ताच मी अर्जुनला झोपवून आले आणि आता मला बाकीची कामं आवरायची आहेत माझी. आणि त्याला झोपल्यानंतरच कामं होतात, कारण जेव्हा पण मी काही करत असते ना, त्याला सगळ्या कामांमध्ये त्याला हेल्प करायची असते मला. म्हणजे झाडांना इव्हन पाणी जरी घालायचं असेल तरी मी घालतो आणि मग ती चिखल वगैरे तर आहेतच सगळं आवरायला. मग बेटर मी त्याला झोपवते, नाही तर त्याला कुठल्या तरी कामामध्ये मी बिझी ठेवते आणि मग मी माझी कामं करत असते. सो आता मी सर्वात आधी माझं स्किन केअर आणि हेअर केअर करणार आहे, कारण मी जस्ट केस धुतली, तुम्ही बघू शकता तशी पूर्ण पसरल्यासारखी झालेत. तर मी सीरम वगैरे लावून घेते आणि त्यानंतर माझं स्किन केअर आहे जे डेलीचं असतं ते मी करते, कारण ह्या सगळ्या ज्या प्रोडक्ट्स आहेत ना ते मी माझ्या स्टुडिओ रूममध्ये ठेवलेले आहेत. आणि जर मी गेली स्टुडिओ रूममध्ये माझं स्किन केअर वगैरे करायला की मग तो अर्जुन पण येतो पाठवून आणि मग ते सगळे प्रोडक्ट्स त्यालासुद्धा यूज करायचे असतात. आणि त्याला युजली ना नावं माहिती झाले आता, मॉइश्चरायझर, लिप बाम आणि काय म्हणतो ऑइल तर माहितीच आहे त्याला, आणि मेकअप, I लायलनर म्हणतो, लायलनर, हे अशा सगळ्या गोष्टी आहेत ना, मग त्याला पण यूज करायचे असतात. मग ती त्याला ते हँडल करणं आणि मग त्याला नाही दिलं की मग ते ओरडणार आणि हे सगळं. बेटर मी स्टुडिओ माझा जो आहे ना तो मी बंदच ठेवते, लॉक करून ठेवते. तर आता मी हे लॉरियलचं सिरम यूज करणार आहे. तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट संपत आलेलं आहे. आणि याच्यामध्ये आहे एक्स्ट्रा ऑर्डिनरी ऑइल, म्हणजे थोडंसं ऑइली सिरम आहे, पण केसांवरती एवढं ऑइल नाही वाटत. केस एवढे ऑइली, पण केस एवढे ऑइली नाही दिसत. तर अशा प्रकारे आपलं छान सिरम लावून झालेलं आहे. आणि आता ह्याला असंच ठेवायचं थोडा वेळ सेट व्हायला, आणि मग त्यानंतर मी सेटिंग करून घेणार आहे केसांची, म्हणजे सेट करायचं आपल्याला हेअर्स. तोपर्यंत मी स्किन केअर करून घेते. तर मी हे वादीचं टोनर वापरते आणि तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट एवढी बॉटल संपलेली आहे. आणि हे I think मी गेल्या वर्षी ऑर्डर केलं होतं. आणि असं काही फिक्स नाही आहे टोनरबद्दल, वेगवेगळ्या प्रकारचे टोनर मी ट्राय करत असते. पण जर यूज केले तर ॲटलिस्ट वन वीकसाठी मी एक टोनर यूज करते, म्हणजे मी सतत प्रॉडक्ट चेंज नाही करत. तर अशा प्रकारे माझे केस सेट करून झालेले आहेत. जास्त स्ट्रेट नाही करत, जेवढे नॅचरल वाटेल तेवढे ठेवते. आणि इथे मी हा वेगाचा ब्रश वापरते ब्लो ड्राय करण्यासाठी. इथे वेगा असं लिहिलेलं आहे, वेगाचा ब्रश वापरते. पण याला डेली क्लीन करणं खूप गरजेचं आहे, कारण तुम्ही बघू शकता याच्यामध्ये हेअर्स अडकलेले आहेत आतमध्ये, आणि ते तुम्ही वेळेस नाही रिमूव्ह केले, हे अशा प्रकारे वेळीच जर रिमूव्ह नाही केले ना तर मग ते केस साठत जातात. म्हणून जेव्हा तुम्ही ब्लो ड्राय कराल ना तेव्हाच्या तेव्हा तुमचे केस आहेत ना हे अशा प्रकारे, आता हे एवढे केस अडकले होते तर हे रिमूव्ह करून टाकायचे वेळच्या वेळी.
हा आहे सफारी मॉल अरखोलमधला. आपण आहोत अ, कतारमध्ये अल्खोर सिटीमध्ये आणि याच्या समोर आहे exactly Lulu hyper market, Al Khor mall. So हा सगळ्यात मोठा मॉल आहे इथे आणि आपण आता जाणार आहोत मित्रांना भेटायला. जे काही शॉपिंग करतो आपण मोस्ट प्रॉब्ली इथूनच करतो.
तर आता मी झाडांना पाणी घालत होती बाहेर, तेव्हा पाहिलं आमच्या जवळच एक कॉलेज आहे, घराच्या जवळच. तर आज बहुतेक काही विद्यार्थ्यांचा सेंड ऑफ होता, त्यामुळे असे छान सगळ्या नटून थटून मुली आहेत ना, मुलं मुली जात होते बिल्डिंगच्या खालून. तर मी झाडांना पाणी घालता घालता छान त्यांचं निरीक्षण करत होती, मस्त गप्पा चालल्या होत्या. आता एक्झामचं प्रिपरेशन कसं करायचं आणि मग आपण आता कधी भेटायचं वगैरे काय असं त्यांचं छान प्लॅनिंग चालू होतं. तर त्यांना पाहून ना मला माझ्या सेंड ऑफची आठवण झाली आणि म्हटलं कॉफी घेता घेता तुमच्यासोबत पण शेअर करावं माझ्या वेळेला काय गंमत झाली होती ते. ऑलमोस्ट त्यावेळेला फॅशन काय होती माहिती, आईच्या छानशा काठापदराच्या साड्या हे ठरलेलं असायचं ऑलमोस्ट सगळ्या मुलींचं. मुलांचं असायचं कुर्ता पैजामा हे फिक्स असायचं त्यावेळेला. क्वचित कुणीतरी कोट किंवा सूट घालून यायचं. आणि आमचा एक पाच सहा जणींचा ग्रुप होता आणि आम्ही ठरवलं होतं की छान काठापदराच्या सगळ्यांनी साड्या घालायच्या. आणि मी पण माझ्या आईची अशी गोल्डन कलरची काठापदराची साडी घातली होती, ज्याला जांभळ्या कलरची बॉर्डर होती, मस्त साडी होती ती. आणि ऑफकोर्स तेव्हा शाळेमध्ये ना केस मोकळे सोडायला अजिबात परमिशनच नसायची, सतत वेण्याच. त्यामुळे तो एक दिवस होता ज्या दिवशी आपण छान केस फ्लॉन्ट करू शकत होतो. आणि मला तर स्ट्रेट हेअर्स एवढं वेड होतं ना त्यावेळेला. तर गंमत अशी झाली होती तेव्हा लेअर कटची खूप क्रेज आली होती राणी मुखर्जीमुळे. आणि ज्यांचे स्ट्रेट हेअर असतात त्यांना ऑफकोर्स लेअर कट खूप सुंदर वाटतो आणि माझे कर्ली हेअर्स होते. पण का कुणास ठाऊक तेव्हा एवढं लक्षात नाही आलं की आपल्या कर्ली केसवरती लेअर कट छान नाही दिसणार. आणि माझे केस म्हणजे एवढे मोठे होते की कमरेच्या पण खाली माझे केस होते. वेणी येते ना, संपूर्ण केसाची एक वेणी येते, तेव्हा माझी हाफ वेणी यायची. आणि लिटरली माझी आई ना सकाळची जवळजवळ पंधरा वीस मिनिटं जायची माझ्या केसांना वेण्या घालण्यासाठी. आणि दहावीमध्ये ना एवढ्या एवढ्या माझ्या वेण्या यायच्या रिटर्न, म्हणजे आपण काय म्हणतो डबल वेणी, पूर्ण वेणी ती पुन्हा वरती फिरवायची, अशी डबल वेणी माझी एवढी यायची. तर तसे ते एवढे माझे मोठे केस. तर झालं असं की सगळ्या मुलींनी ठरवलं होतं की haircut करायचं, छानसं असं काहीतरी वेगळं करायचं. आणि तर माझे एवढे मोठे केस, याचं काय haircut करायचं मला ना काही सुचतच नव्हतं की करायचं. पण डोक्यामध्ये ना ते राणी मुखर्जीचा haircut होता. मी राणी मुखर्जीचा नाही ते फोटो मी अपलोड करेन, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मला कुठल्या प्रकारचा haircut म्हणायचं, लेअर कट. आता मी माझ्या जवळच्या पार्लरमधल्या काकूंकडे गेली, त्या अवेलेबल नव्हत्या, म्हणून त्यांच्या शेजारी, त्यांच्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये दुसऱ्या काकू होते, त्यांच्याकडे गेली मी. कारण ज्या पहिल्या काकू आहेत ना, ईशा काकू, त्या माझ्या आईला चांगल्या ओळखत होत्या. त्या कधीच माझे केस छोटे मी किती सांगितलं तरी कापायचं नाही, फक्त ट्रिम करायचं, कारण त्यांना माहिती माझी आई रागवणार. पण नेमके त्या नव्हत्या त्या दिवशी. आणि मग मी दुसऱ्या पार्लर नवीन होतं त्यांच्याकडे गेली आणि त्यांनी मला म्हणाले ठीक आहे, तुझ्या केसांचं खूपच सुंदर वाटेल, तुझे एवढे लांब केस आहेत आणि असे इथपासून असे छान तुझे लेयर्स पडतील, किती सुंदर वाटेल वगैरे असं मला ना त्यांनी वेगळ्याच दुनियेमध्ये असं चित्र रंगून दिलं आणि मी पण एवढी खुश झाली ना. आणि दुसऱ्या दिवशी माझं सेंड ऑफ होतं आणि आणि कापल्यानंतर आहे ना ते म्हणजे त्यांचा व्हॉल्यूम एवढा छोटा झाला की खाली एवढे एवढे ढीगभर केस आहे ना असे पडले होते. आणि मला जी धडधड व्हायला लागली ना की बाप रे, म्हणजे एवढा व्हॉल्यूम कमी झाला होता सडनली. तुमचे असं जसं समजा असे स्क्वेअर शेपमध्ये केस आहे आणि त्या सडनली व्ही मध्ये केल्यानंतर जे ट्रायंगल होतं साईडचे सगळे केस खाली पडले होते, प्लस पुढून एवढे <laughs> केस, म्हणजे काय सांगू मला तर सांगायला पण शब्द सुचत नाहीयेत. आणि त्यांनी ते ब्लो ड्राय केले आणि ते इतके सुंदर वाटत होते तेव्हा. ते एवढे केस तर गेलेले आहेत तर आता काय करणार, पण हे जे काही केले ते एकदम भारी वाटते. म्हणजे उद्या शाळेमध्ये मीच असणार जी खूप चमकणार आणि माझ्याकडेच सगळेजण बघणार, तर अशा भ्रमामध्ये मी होते. आणि हे सगळं केलं, पण त्यावेळेला हे माहीत नव्हतं की कर्ली केस आहेत ते मी इथून कट केले. जेव्हा मी ते धुणार ते पुन्हा शॉर्ट होणार, कारण ते कर्ल होतात ना, ते शॉर्ट होतात केस, श्रिंक होतात, तर ते परत एवढे येणार, हे माहीत नव्हतं. दुसरी गोष्ट, कर्ली केस आहेत ते ब्लो ड्राय थोड्या वेळापुरतं राहणार आहे आणि दुसऱ्या दिवशी मी केस धुवून जाणार होती कॉलेजला, त्यामुळे तेव्हाही असं लक्षात आलं नाही की जे निदान ब्लो ड्राय केलेले आहे ते तसेच तसेच राहू द्यावे, आपण धुण्याचं पराक्रम नको करायला, पण निदान एक दिवसापुरतं तरी ते ब्लो ड्राय राहील एवढं तरी समजायला हवं होतं. पण मी काय केलं, सर्वात पहिले तर आधी घरी गेली आणि जो काही पराक्रम केला होता ना तो आईला दाखवला. म्हणजे मी गेली आणि मी खूप खुश होती हा, त्यामुळे मी गेली हसत हसत आईसमोर की आई मम्मा हे बघ, आणि मी टर्न झाली आणि मी सगळे केस आहे ना असे पुढे घेत होते, मागचे पुढचे सगळे, असा असा झुपका आला होता ना पूर्ण. आणि मुळात मी हेअरस्टाईल, मुळात मी haircut केला हे माझ्या आईला कळल्यानंतर आईचं रिॲक्शन वॉज लाईक ती इतक्या असे, माझे तर डोळे तुम्ही बघू शकता एवढे मोठे आहेत आणि माझ्या आईचे त्याच्यापेक्षा पण मोठे डोळे आहेत. ती असे फक्त डोळे मोठे करून माझ्याकडे बघत होती ना ज्या दृष्टीने, बाप रे, तो चेहरा मी अजून विसरू शकत नाही. आणि मला कळलं की आता मी काहीतरी माती खाल्लेली आहे. आणि माझ्या आईने तेव्हा मला एवढं ओरडली असेल, एवढी ओरडली असेल, म्हणजे तुला अक्कलच नाही, तू एवढं जीवापाड लोकांना, लोकं केसांसाठी मरतात आणि तुला एवढे सुंदर केस दिलेले आहेत आणि तू केसांची अशी वाट लावली, बापरे, एवढं मला आईने तेव्हा ऐकवलं असेल. तिथेच तर माझा मूड तर गेलाच होता. त्यात मग माझ्या आईने मला रात्री छान तेल लावून दिलं केसांना आणि मग मी सकाळी ते केस धुतले आणि संध्याकाळचं संध्याकाळ संध्याकाळी तसंच दुपारचं असेल मला असं वाटतं, आता एवढं मला आठवत नाही आहे, बहुतेक सकाळचं तर नव्हतं. तर मी सकाळी ते केस आहे ना धुतले आणि ज्या दिवशी मी केस धुवायची ना तेव्हा ते पूर्णपणे असे कर्ली होतात, पूर्ण श्रिंक होतात. आणि केसांचा त्यावेळेला जो माझ्या अशा केसाचा झुपका झाला होता ना, लिटरली हे जे इथे केस आहेत ना ते असे आले होते, म्हणजे हे इथून पूर्ण, म्हणजे माधुरी दीक्षितचे केस तुमच्या लक्षात आलेच असतील, हा असा झुपका होता ना माधुरी दीक्षितचा, त्याचा एवढाच असायचा, मला तो झुपका इथपर्यंत आला होता. म्हणजे हे पूर्ण असा झुपका तयार होऊन त्याचा ते मॅगी मॅगी केस असे झाले होते. आणि मी स्वतःला आरशात बघितल्यानंतर मला असं वाटलं की बाप रे, हे काय झालंय माझ्या केसांचं, आता मी कसं जाणार. आणि काय तेव्हा तर काय हेअर ड्रायर, हेअर स्ट्रेटनिंग हे असे काही प्रकारही नव्हते तेव्हा.
जे आहे ते आहे असं. आणि मला असं वाटलं की बाप रे, कुठच्या कुठे मी माती खाल्ली. आता तो फोटो माझ्याकडे आहे, पण तो फोटो आहे आईकडे, तर आता तर मला तो इथे अपलोड करायला मिळणार नाही, कारण पण कधीतरी मला जर पुन्हा जर मौका मिळाला, चान्स मिळाला तर मी नक्की तो फोटो तुमच्यासोबत शेअर करेन की काय माझ्या केसांची हालत झाली होती. आणि माझे केस एवढे लांब होते ना, ते अक्षरशः एवढे एवढे झाले होते, जवळजवळ एवढे एवढे हातभर केसांची लेंथ माझ्या कमी झाली होती त्या पराक्रमामध्ये. मग अशाच अवतारामध्ये माझ्या आईने मला रागारागामध्ये साडी नेसवली, सगळं रागारागामध्येच माझी तयारी केली आणि मला तसंच रागारागामध्ये पाठवून दिलं. आणि माझा चेहरा अक्षरशः बघण्यासारखा होता थ्रू आउट the function. मी एका कोपऱ्यामध्ये अशी लाजीरवाणा चेहरा, म्हणजे कुठला तरी खूप मोठा गुन्हा केलाय मी अशा आविर्भावामध्ये. आणि जो तो मला हाच विचार, तू केसांचं काय केलं हे, अरे कुठे गेले केस, कशाला कापली? म्हणजे टीचरपासून सगळेजण मला ना तो एकच प्रश्न विचारत होते की तू हे केसांचं काय केलंयस. आणि मी अक्षरशः ना मान खाली घालून पूर्ण फंक्शनला बसली होती आणि मला फोटो काढायचाही मला मूड नव्हता, तरी पण मग आम्ही जाऊन स्टुडिओमध्ये मैत्रिणी मैत्रिणी काढला होता फोटो. पण जे मी इमॅजिन केलं होतं की मी अशी एकदम बॉम्ब हिरोईन दिसेन आणि ते सगळं वाटोळं झालं होतं त्याचं, म्हणजे बापरे भयानक एक्सपिरियन्स होता. तर आता हे मुलांचं सेंड ऑफ चालू होतं ना खाली, तर मला ते गोष्टी आठवल्या आणि मी जस्ट केसांना सेट पण करत होती, तर तो योग पण जुळून आला होता छान. तर मी ते केस सेट करत असताना ना माझ्या डोक्यामध्ये सगळं तेच रिकॉल होत होतं की काय म्हणजे त्यावेळेला माझी गत झाली होती बेकार. आणि आताच्या मुली रडतही नाहीत. आमच्या वेळेला तर बाप रे, असे आम्ही धाय मोकलून रडत होतो ना, मुली तर मुली, मुलं पण एवढी रडत होती सेंड ऑफच्या दिवशी, जसं काही हा शाळेचा दिवस आहे, हा आपल्या आयुष्यातला शेवटचा दिवस आहे, असं सगळेजण रडत होते. आणि म्हणजे ऑब्व्हियसली आपल्यासाठी टीचर्स आणि आपली शाळा त्या वेळेला ना खूपच जास्त इम्पॉर्टंट होती, कारण कारण आपलं संपूर्ण जग आहे ना त्याच भोवती फिरलेलं असायचं, त्याच भोवती असायचं, म्हणजे शाळा, टीचर, मैत्रिणी, अख्खा दिवसभर आपलं हेच असायचं ना. आताच्या मुलांमध्ये कसं आहे, मोबाईल आहे आणि बऱ्याचशा गोष्टी इन्व्हॉल्व आहेत आताच्या मुलांच्या लाईफमध्ये, त्यामुळे त्यांना कदाचित त्याचं महत्त्व नसेल एवढं. आणि पण मला चांगलं आठवतंय, आम्ही मैत्रिणी अक्षरशः एकमेकींच्या गळ्यामध्ये गळे घालून रडलो होतो, मुलं, मित्र सगळे. आणि काही मैत्रिणी तर दहावीनंतर शिफ्ट होणार होत्या पुण्यामध्ये, काही मित्र नाशिकला शिफ्ट होणार होते, तर त्यामुळे ते साहजिक होतं की आता आपण पुन्हा भेटणार नाही. आता तेव्हासारखी काही फोन, आतासारखे तेव्हा फोनही नव्हते की आपण व्हिडिओ कॉल करू, कॉल करू. आणि काय माहिती आता पुन्हा आपण लाईफमध्ये कधी कधी भेटू. आणि ते खरंच आहे, काही ज्या मैत्रिणी आमच्या शिफ्ट झाल्या ना त्या दहावीनंतर आम्ही आत्तापर्यंत भेटलेलो नाही होत आणि खूप क्वचितच फोनवरती बोलणं होतं, मेसेजवरती, आता जे ग्रुप झाले स्कूलचे ग्रुप त्याच्यावरती बोलणं होतं. तर असा होता सगळा माझ्या सेंड ऑफचा प्रकार आणि कहाणी. तर चला आता मी कॉफी माझी कंप्लीट करते. मला अर्जुनला उठवायचं आहे आणि मला डॉक्टरकडे जायचं आहे, कारण माझा घसा खूप दुखतोय, माहीत नाही का गेली आठवडाभर झाला माझा घसा खूप दुखतोय. तर आता मी अर्जुनला इकडे सोडायला आलेली आहे आणि मग मग तिथून मी आईला घेऊन डॉक्टरकडे जाणार आहे. है ना अर्जुन?
Ha.
कोण दिसतंय रे तुला?
Sia
सीएमओ नाही येते. हे कोण आहे दोन समोर? पपीज आहेत ना, छान छान.
Puppy.
किती आहेत?
One, two, three, four.
हां,
Teen, eighteen. Teen, eighteen.
One two आहेत. हे बघ किती क्यूट आहेत ना. ए पिलू, आम्ही आताच डॉक्टर कडून आलो आणि आता आमच्या पिल्लूला घेतलंय आम्ही. है ना लाडू? ह्याच्यासोबत खेळतोय, माऊ सोबत खेळतोय तो. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ललायचे नाही, ललायचे नाही पिलू. हम्म. काय दिलं आमच्या बाळाला? हे आमचं छोटस बाळ आहे, छोटस दोन महिन्याच्या. आता आमच्या बाळाला दोन महिने होणार आहेत, है ना पिलू? आम्हाला दोन महिन्याचं फोटोशूट सुद्धा करायचंय. आमचे बाळ आहे ते छोट छोट. कसं माऊकडे बघा बसलाय छान छान.